लक्ष्मी निवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक फारसा दुर्लक्षित पण खूप त्रासदायक असा विषय घेऊन आलो आहोत. रात्री लघवीला उठता का? हा एक ड्रायफ्रूट खा आणि रात्री लघवीला उठणं थांबवा. वय वाढलं की शरीराच्या गरजा बदलतात आणि त्या गरजानुसार जीवनशैलीही थोडी बदलायला हवी. परंतु अनेक जण ही लघवीची समस्या हलक्यात घेतात आणि दिवसेंदिवस ती वाढत जाते. 60 वर्षानंतर शरीरात नैसर्गिकरित्या अनेक बदल घडतात. विशेषतः आपल्या मूत्रपिंडांच्या कार्यप्रणालीमध्ये बदल होतो. मूत्राशयाची क्षमता कमी होते, झोपेचं चक्र बिघडतं आणि त्याचा परिणाम थेट रात्रीच्या लघवीवर होतो. कित्येक लोकांची अवस्था अशी असते की त्यांना दररोज रात्री 2-3 वेळा उठावं लागतं. काहींना तर अर्ध्या तासाला एकदा शौचालय गाठावं लागतं. अशा परिस्थितीत झोपेचा पुरवठा होत नाही, शरीर थकून जातं आणि दिवसाची सुरुवातच कंटाळवाणी होते. या सगळ्या गोष्टी केवळ त्रासदायक नाहीत, तर त्या तुमच्या शरीरातल्या इतर अवयवांवर देखील ताण निर्माण करतात. मेंदूला विश्रांती मिळत नाही, हृदयावर दाब येतो, पचनक्रिया मंदावते आणि मनावर ताण राहतो. मग मघाशा, चिडचिड, विस्मरण यासारख्या गोष्टीही वाढतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत असा एक छोटासा पण प्रभावी उपाय जो या समस्येला हळूहळू दूर करू शकतो. रात्री लघवीसाठी उठण्यामागे कारणं वेगवेगळी असू शकतात. उच्च रक्तदाब, मधुमेह, मूत्रमार्गाची सूज, प्रोस्टेट ग्रंथीचा वाढलेला आकार किंवा फारच जास्त पाणी पिणं हे सगळं लक्षणं एकत्र येऊन या समस्येला जन्म देतात. पण या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचं सामायिक सूत्र असतं. शरीराची आतील नियंत्रण यंत्रणा थोडीशी ढासळलेली असते. ही नियंत्रण यंत्रणा सुधारण्यासाठी तुम्हाला औषधं लागणारच असं नाही. काही वेळा नैसर्गिक उपाय अधिक चांगलं काम करतात आणि त्यातच येतो हा एक ड्रायफ्रूट, बदाम. बदाम हे आपल्या आयुर्वेदात आणि आधुनिक विज्ञानात दोन्हीकडून मान्यताप्राप्त सुपरफूड मानलं जातं. बदामामध्ये असतात मॅग्नेशियम, पोटॅशियम, फायबर आणि व्हिटॅमिन ई, जे मूत्रपिंडांच्या कार्याला सुधारतं. मॅग्नेशियम शरीरात लवचिकता टिकवून ठेवतं आणि मूत्राशयाच्या स्नायूंवर नियंत्रण ठेवण्यात मदत करतं. रात्रीच्या वेळी आपले स्नायू सैलसर होतात आणि थोडंसंही पाणी असलं तरी आपल्याला उठण्याची गरज वाटते. पण जर तुमच्या स्नायूंवर नियंत्रण असलं तर लघवीची तीव्रता तुम्ही अर्धवट झोपेतही सुसंगत ठेवू शकता. पण बदाम खाण्याची पद्धतही तितकीच महत्त्वाची आहे. तुमचं वय 60पेक्षा अधिक असेल तर सकाळी 4 ते 5 भिजवलेले बदाम खाणं हेच उत्तम. बदाम सोलून खाल्ल्यास त्याचा पौष्टिक प्रभाव अधिक होतो. संध्याकाळी किंवा झोपण्याच्या आधी बदाम खाणं टाळावं, कारण ते उष्ण असून त्याचं रात्री पचन कमी गतीने होतं. सकाळी खाल्ल्यास तो दिवसभर तुमच्या शरीरातील स्नायूंवर आणि मूत्रपिंडांवर सकारात्मक परिणाम करत राहतो.
बदामाच्या जोडीला तुम्ही काही गोष्टींचा अभ्यासपूर्वक विचार केला तर हा उपाय आणखीनच परिणामकारक ठरतो. पाणी पिण्याचं वेळापत्रक यामध्ये फारच महत्त्वाचं आहे. अनेक जण दिवसभर पाणी कमी पितात आणि रात्री जेवणानंतर किंवा झोपण्याआधी भरपूर पाणी घेतात. ही पद्धत चुकीची आहे. शरीर दिवसभराच्या पाण्यावरच चांगलं काम करतं, रात्री तर ते फक्त विश्रांतीसाठी असतं. म्हणून झोपण्याच्या 2 तास आधी पाणी पिणं थांबवणं आणि दिवसभरात 2.5 ते 3 लिटर पाणी प्रमाणशीर वाटून प्यावं. संध्याकाळी जड, तेलकट, मसालेदार अन्न खाल्लं गेलं तर त्याचा परिणाम थेट झोपेवर आणि लघवीच्या सवयींवर होतो. म्हणून रात्री हलकं, पचण्यास सोपं आणि कमी मिठाचं जेवण ठेवावं. काही जणांना वाटतं, मी कमी खातो तरीही रात्री उठतो. पण इथे प्रश्न किती खाल्लं याचा नाहीये, तर काय आणि केव्हा खाल्लं याचा आहे. योग्य वेळ आणि योग्य अन्न घेतल्यास बदामासारखा साधा उपायही शरीरावर चमत्कारिक परिणाम करू शकतो. आता प्रश्न असा येतो, बदामामुळे फरक किती दिवसात जाणवेल? तर त्याचं उत्तर आहे सातत्य. जर तुम्ही दररोज ठराविक वेळेला बदाम घेत असाल, आहार आणि पाण्याचं नियंत्रण करत असाल, तर 15 ते 20 दिवसात फरक स्पष्ट जाणवायला लागतो. झोपेत मध्येच जाग येणं कमी होतं, पुन्हा झोप लागण्यास वेळ लागत नाही, शरीर सकाळी जास्त ताजं वाटतं आणि मूडही चांगला राहतो. आपल्याकडे काही आजी, आजोबा किंवा वडीलधारी मंडळी म्हणतात, वय झालं की हे सगळं होतंच. पण हे विधान पूर्णपणे खरं नाहीये. वय ही केवळ एक संख्या आहे. तुम्ही तुमच्या शरीराशी संवाद ठेवलात, त्याला पोषण दिलत आणि सवयी बदलल्यात तर वय कितीही झालं तरी शरीर कार्यक्षम राहतं. आणि म्हणूनच हे सांगणं गरजेचं आहे की बदाम हे केवळ मेंदूसाठी नाही, तर संपूर्ण शरीरासाठी एक दिव्य औषध आहे. कधीकधी आपण म्हणतो, माझं सगळं रिपोर्ट्स नॉर्मल आहे, तरीही लघवीसाठी रात्री उठावं लागतं. इथे शरीराचं नॉर्मल काय आहे ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. शरीर बाहेरून शांत दिसतं, पण त्याच्या आत अनेक गोष्टी चालू असतात. त्या सगळ्यांवर प्रभाव टाकणं हे फार गुंतागुंतीचं वाटतं, पण बदामासारखा एक छोटासा उपाय त्या गुंत्यातून मार्ग काढून देतो. म्हणूनच आजपासून सकाळी उठल्यावर 5 बदाम भिजवलेले खाणं सुरू करा. त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण दिवसभर योग्य पद्धतीने वाटून घ्या. रात्री झोपायच्या वेळी तुमचं पोट हलकं ठेवा. झोपण्याच्या 1 तास आधी एखादी शांत ध्यानधारणा, प्राणायाम किंवा हलकं म्युझिक ऐकणं सुरुवात करा. हे सगळं मिळून तुमचं रात्री उठण्याचं प्रमाण कमी करेलच, पण एकंदर जीवनशैलीही सुधारेल. आज आपण पाहिलं की एक ड्रायफ्रूट बदाम हे कसं चमत्कारिक उपाय ठरू शकतो. शरीराची नैसर्गिक क्रिया समजून घेतल्यास आपण औषधांवर अवलंबून न राहता स्वतःला सांभाळू शकतो. आणि हेच लक्ष्मी निवास या आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे, तुम्हाला नैसर्गिक, घरगुती आणि शास्त्रीय आधार असलेले उपाय देणं.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तुमच्या छोट्याशा कृतीमुळे एखाद्या वृद्ध माणसाची झोप सुधारू शकते आणि हेच सगळ्यात मोठं समाधान आहे. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या आपल्या लक्ष्मी निवास या चॅनलवर. तोपर्यंत बदाम खा, आरोग्य राखा आणि रात्री शांत झोपा. धन्यवाद.